मित्रांनो, ठरले तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छानच अपडेट्स पाहायचे आहेत आणि इथे तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जी काही आपली इथे सायली आहे, सायली मात्र खूप जास्त खुश झालेली असते. आता तिच्या आनंदाचं कारण सुद्धा अगदीच तसं असतं प्रेक्षकांनो, कारण जो काही अर्जुन आहे तो मात्र तिच्यासाठी खूप काही वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत तो इथे करत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तो इथे करत असताना मात्र आता सायलीच्या मनामध्ये खूप काही विचार इथे सुरू असतात. सायलीला असं वाटत असतं की जो काही अर्जुन आहे, अर्जुन तिच्यासाठी एवढ्या सर्व गोष्टी करतोय आणि त्यामुळे इथे आपली जी सायली आहे ती मात्र खूप खुश होते. आता सायली खुश तर झालेलीच असते आणि सायलीचं खुश होणं सुद्धा अगदीच प्रेक्षकांनो इथे साहजिक असतं, कारण आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा जी सायली आहे, सायलीला इथे आता जे काही अर्जुनचं प्रेम आहे ते सुद्धा मान्य असतं, कारण अर्जुन हा सायलीवर प्रेम करत आहे ही गोष्ट मात्र इथे चैतन्यला माहीत असते. चैतन्यकडून इथे ती सायलीला समज चैतन्यकडून इथे ती कुसुमला समजलेली असते आणि कुसुमला समजल्याच्या नंतर घरातील वातावरण खूप जास्त आनंदात असतं. पण आता प्रेक्षकांनो, ह्यांचं हे जे काही प्रेम आहे त्या प्रेमाला मात्र आता इथे फारसा कोणाचा सहवास नसतो किंवा फारशी कोणाची इथे संमती नसते. आता संमती नसण्याचं कारण म्हणजे असं असतं की जो काही अर्जुन आहे, अर्जुनचं जे काही सायलीवरती प्रेम आहे ते मात्र इथे आता कोणाला मान्य नसतं. इकडे घरामधील जे काही लोकं आहेत त्यांनासुद्धा इथे मान्य नसतं आणि घरामधील इथे जे काही लोकं आहेत त्यांनासुद्धा ह्या गोष्टी अजिबातच मान्य नसतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे सायलीने अर्जुनशी बोलू नये हाच एकमेव त्यांचा ठरलेला जो काही पर्याय आहे किंवा हाच एक जो काही त्यांचा ठरलेला फंडा आहे ते तेच लोक वापरत असतात. इकडे मात्र जो अर्जुन आहे तो कल्पनाला व्यवस्थित पद्धतीने काही गोष्टी ते समजून सांगण्यासाठी आलेला असतो. त्याचं असं म्हणणं असतं की माझं सायलीवर तर प्रेम आहेच, पण तीसुद्धा खूप गोड आहे, तीसुद्धा चांगली आहे आणि त्यासोबत इथे तुम्ही तिला असं परकं करू नका, तुम्हाला एक दिवस नक्कीच विश्वास पटेल किंवा विश्वास बसेल की इथे सायलीचं सायली ही मुलगी किती चांगली आहे आणि त्याचसोबत सायली इथे सगळ्यावरती भरभरून प्रेम करते, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नक्कीच पटतील वगैरे असं इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा जो काही अर्जुन आहे इथे मात्र जी कल्पना आहे तिला ह्या गोष्टी अजिबातच इथे पटत नसतात, कारण तिचं असं म्हणणं असतं की ज्या मुलीने इथे आपल्याला फसवण्याचं काम केलेलं आहे, ज्या मुलीने आपल्याला इथे धोका देण्याचं काम केलेलं आहे, जी मुलगी आपल्यासाठी काहीच नाही आहे त्या मुलीला आपण का मान्य करायचं किंवा त्या मुलीला आपण का सून मानायचं. एकतर तिनं फसवलंय, त्यासोबत अर्जुनने सुद्धा फसवलंय आणि आता जी काही प्रिया आहे ती मात्र इथे एवढं सर्व काही याच्यावरती भरभरून प्रेम करत आहे. तर इथे मात्र ह्याला तिचं काहीच पडलेलं नाहीये आणि ह्याला तिचं काहीच न पडलेलं असताना सुद्धा इथे तो फक्त आणि फक्त इथे त्याच मुलीचा हा इथे विचार करत आहे आणि त्याचसोबतच इथे तो ह्या मुलीचा का विचार करत आहे हेच मला इथे कळत नाही असं इथे सुरू असतं.
येलो ऐप है ना, जहाँ बहुत सारे लोग।
आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे सुरू असताना मात्र काही जरी झालं तरी सुद्धा अर्जुन आता इथे एक गोष्ट करत असतो आणि ती एक गोष्ट म्हणजेच की आता इथे त्याचं असं म्हणणं असतं की नाही, आपण आपल्या सायलीची ही जी काही बाजू आहे ती मात्र इथे सर्वांना पटवून दिलीच पाहिजे आणि सायलीची ही जी काही बाजू आहे ती सर्वांना पटवून दिल्याशिवाय मात्र कोणीही आपल्यावरती इथे विश्वास ठेवायचा नाही असं इथे त्याला म्हणणं असतं. आता मात्र जो काही अर्जुन आहे त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने तर ऐकलेल्या असतात किंवा केलेल्याच असतात, पण आता इथे जो काही अर्जुन आहे तो सुद्धा इथे कल्पनाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचसोबत कल्पनाला समजावून सांगत असताना जी काही अप्रियता इथे प्रिया आहे, प्रिया मात्र ह्या सर्व गोष्टी इथे बाहेर उभा राहून ऐकण्याचं काम करत असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या या पद्धतीने इथे होता कामा नयेत. तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला कुसुम ही सायलीला बऱ्याच काही गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, बऱ्याच काही गोष्टी इथे ती तिला बोलण्याचं काम करत असते, पण मात्र ह्या सर्व काही गोष्टी ते बोलत असताना सायली मात्र लाजलेली असते. सायलीचं हे जे काही लाजलेलं रूप आहे ते कुसुम पाहून खूपच आनंद होत असतो तिला. इकडे मात्र अर्जुन जो आहे तो इथे कल्पनाला सायलीबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतो, कशा पद्धतीने इथे तिनं घरासाठी हे सर्व काही केलेलं आहे, कशा पद्धतीने सायली बेस्ट आहे आणि तुम्ही तिला नाकारत आहात, तुम्ही असं करू नका प्लीज वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे सायली अर्जु अर्जुन हा सायलीला सांगत कल्पनाला सांगत असतो. जसं जसं तो सायलीबद्दल गुणगान गात असतो तसं तसं इकडे मात्र प्रियाला प्रचंड राग येत असतो. तिचं असं म्हणणं असतं की ह्या सर्व काही काय प्रकार आहे आणि हा एवढा का गोष्टी ह्या तिला सांगत आहे, मी मात्र इथे आता शांत बसणार नाही, आता बघच अर्जुन मी आता कशा पद्धतीने काय करते आणि कशा पद्धतीने इथे आता तुझं आणि जी काही सायली आहे ह्या तुम्हा दोघांचं सुद्धा भांडं कशा पद्धतीने उघड करते किंवा कशा पद्धतीने हे पितळ जे आहे ते उघड करते हे मी तुला दाखवूनच देणार आहे असं इथे प्रिया मात्र ठरवत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. सायलीने मात्र नेहमीप्रमाणे सर्वांसाठी चहा नाश्ता बनवलेला असतो, मधुभाऊंसाठी सुद्धा इथे ती चहा वगैरे घेऊन आलेली असते.
तेव्हा मात्र इथे आता चाळीतून एक गोष्ट त्यांच्या समोर येत असते आणि ती गोष्ट समोर आल्याच्या नंतर आता सायली मात्र खूपच काही बोलत असते. तिचं असं म्हणणं असतं की तुम्ही या पद्धतीने कसं काय बोलू शकता आणि कशा पद्धतीने इथे आता तुम्ही ह्या सर्व काही गोष्टी बोलण्याचं तुम्हाला काहीच एक कारण नाही आहे असं सुद्धा आता इथे जी काही आपली सायली आहे सायली ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असते. तेव्हा आता इथे कुसुमताईला सुद्धा प्रचंड राग आलेला असतो. कुसुमताई बोलत असते की तुम्हाला कामं धंदे नाही आहेत का, तुम्ही असं उठून सुटून इकडे येत आहात आणि त्याचबरोबर तुम्ही कशाबद्दल ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलत आहात असं सुद्धा इथे ठरलेलं असतं. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही प्रिया आहे प्रियाने मात्र तिच्या नेहमीप्रमाणेच तिची जी काही खेळी आहे ती इथे खेळलेली असते आणि त्याचबरोबर इथे आता ज्या काही पूर्णाई आहेत त्यांचं इथे त्यांच्याबद्दल ह्या सर्व काही गोष्टी इथे ती करत असते आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ती पूर्णाईला स्वतःच्या बाजून बाजूलाच घेण्याचं इथे ती काम करत असते. आता मात्र प्रेक्षकांनो इथे जे काही मीडियावाले आहेत ते मीडियावाले इथे आलेले असतात आणि मीडियावाले इथे आल्याच्यानंतर मीडियावाल्यांचा एक प्रश्न असतो तो म्हणजेच की इथे आता मधुभाऊंना हा प्रश्न असतो आणि तो प्रश्न सायली आणि मधुभाऊंना दोघांना सुद्धा हा प्रश्न असतो. तो प्रश्न म्हणजेच की इथे ते विचारत असतात की ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधून तुमच्या दोघांमध्ये काही संबंध आले असते आणि तुम्हाला एखादं मूल वगैरे झालं असतं तर मग तुम्ही ते मूल अर्जुनकडे ठेवलं असतं किंवा इथे तुम्ही ते मूल सायलीकडे आणलं असतं, असा हा सायलीला आणि त्याचबरोबर अर्जुनला हा प्रश्न असतो. आणि हा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र सायलीची तळपायाची आग जी आहे ती मस्तकालाच जाते, तिला प्रचंड राग आलेला असतो आणि ते कुसुमसुद्धा बोलत असते तुम्हाला वेड लागलेला आहे का, तुम्ही अशा गोष्टी इथे बोलत आहात, तुम्ही कशा पद्धतीने हे सर्व काही बोलत आहात हे तरी तुम्हाला इथे समजतंय का, तुम्ही असं कसं बोलू शकतात, ह्यांना अनेक गोष्टी इथे त्या बोलत असतात. आता मात्र मीडियावाले इथे आल्याच्यानंतर अर्जुन हा तिथे येतो. अर्जुन तिथे आल्याच्यानंतर मात्र तो बोलत असतो की तुम्ही अशा पद्धतीने कसं बोलू शकता, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोला असे प्रश्न विचारायची आणि तुम्ही समजता कोण स्वतःला वगैरे असं इथे अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हा इथे जी काही माझी बायको आहे माझ्या बायकोच्या डोळ्यामध्ये जे काही अश्रू आहेत ते मला अजिबात बघवत नाही आहेत आणि तुम्ही त्या पद्धतीने इथे सर्व काही गोष्टी बोललेला आहात त्यामुळे इथे मी अजिबात हे सर्व काही सहन करून घेणार नाही असं इथं अर्जुनचं स्पष्टपणे म्हणणं असतं. आता मात्र प्रेक्षकांनो हे सर्व काही खूपच जास्त मनस्ताप देणारं असतं, कारण हे सर्व काही ते प्रियाने घडून आणलेलं असतं, कारण प्रियाने हे सर्व काही मुद्दामून ठरवलेलं असतं. तिनं पत्रकार लोकांना ह्या सर्व गोष्टी इथे सांगितलेल्या असतात आणि पत्रकार लोकांना सांगूनच ही सर्व काही तिनं अरेंजमेंटसुद्धा इथे प्रेक्षकांनो केलेली असते. आता ह्या सर्व काही गोष्टी इथे अर्जुन जेव्हा पाहतो तेव्हा अर्जुनला सुद्धा खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे झाल्याच्या नंतर मात्र आता जो काही अर्जुन आहे तो तिथे आलेला असतो आणि अर्जुन तिथे आल्याच्या नंतर आता अर्जुनवरती खूप लोक इथे हल्ला करत असतात आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा इथे आता जे काही मधुभाऊ आहे ते बोलत असतात की नाही सायली, तू अजिबात तिकडे जायचं नाहीस. पण सायली मात्र अजिबात थांबत नाही आणि अर्जुनला वाचवण्यासाठी ती तिकडे धाव घेत असते. अर्जुनला वाचवण्यासाठी धाव घेतल्याच्या नंतर अर्जुन मार खाऊन खाऊन बेशुद्ध झालेला असतो. आता बेशुद्ध झालेला जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे एक गोष्ट करत असतो. जेव्हा सायली जवळ येते आणि सायली त्याला त्याच्यावर असण्याच्या प्रेमाची कबुली देते तेव्हा इथे अर्जुनला शुद्ध आलेली असते आणि शुद्ध आल्याच्या नंतर तो त्या गुंडांशी पुन्हा आणखी दोन हात करून त्यांना इथून धुनकून लावण्याचं किंवा पळून लावण्याचं काम करत असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा ठरलं तर मग. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.